खरं तर देशाची किंवा जगातली सर्वात मोठी लोकशाही पद्धतीने चालणारा देश हा आपला देश आहे. परंतु गेल्या 10 वर्षापासून आम्ही ऐकून होतो की सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर खूप डिक्टेटरशिप, हुकुमशाही चालवली जाते. आणि मला असं वाटलं होतं की या देशाचं सर्वोच्च सभागृह हे संसद आहे आणि लोक इथं खरं बोलत असतील, परंतु दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, सातत्याने खोटं सांगितलं जातं. मला आपल्याला आजचं जिवंत उदाहरण सांगेल मी की मी दुधाच्या शेतकऱ्यांचा प्रश्न एका मंत्र्याकडे मांडला. त्यांनी सांगितलं नाही, आम्ही आयातच केली नाही दुधाची पावडर, आणि धडधड नोटिफिकेशन काढलं आहे दुधाची पावडर आयात करा. म्हणजे किती खोटं बोलत असतील याचा विचार करा. आणि म्हणून आज जेव्हा पंतप्रधान बोलायला महामहिम राष्ट्रपतीच्या भाषणाला जेव्हा ते बोलायला आले, उत्तर द्यायला आले, तेव्हा काही सदस्यांची भाषणं बाकी होती, म्हणजे ज्यांना संधी दिल्याची त्यांच्या नाव यादीत होतं. पण दुर्दैवाने पंतप्रधान महोदय आले म्हणल्यावर अध्यक्ष साहेबांनी, स्पीकर महोदयांनी तात्काळ त्यांच्या सगळ्यांचे नावं रद्द केले. आणि लोकांचं म्हणणं होतं की मणिपूरचे 2 सदस्य त्यांना बोलू द्या.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
अजून काही सदस्य होते त्यांनाही बोलायचं होतं, परंतु सगळ्याला फाटा दिला आणि प्रधानमंत्री महोदयांनी त्याच्या अभिभाषणाचं उत्तर सुरू केलं. मला याबद्दल एवढंच सांगायचं आहे की काही लोकांचे भाषणं कापणं आणि शेड्यूलप्रमाणे अधिवेशन हे उद्या संपणार आहे, शेड्यूलप्रमाणे अधिवेशन हे उद्या संपणार होतं, परंतु पंतप्रधान महोदय आजच आले, आजच भाषण केलं आणि अधिवेशन थांबवलं. हा अनुभव मला, मी विधानसभेतही काम केले 10 वर्ष महाराष्ट्राच्या आणि आज लोकसभेत काम करायला संधी मिळाली, परंतु हम करे सो कायदा, जे शेड्यूलमध्ये उद्या संपणारं अधिवेशनसुद्धा आज सांभाळून मी गुंडाळून टाकलं. का करतात असं मला माहीत नाही. खरं तर आम्हाला अपेक्षित होतं नवीन सभासदाला, आमच्यासारख्या नवीन निवडून आलेल्या खासदाराला सभागृहामध्ये आमच्या मतदारसंघातले किंवा महाराष्ट्र राज्यातले काही प्रश्न इथल्या व्यासपीठावर मांडता येतील राष्ट्रपती महोदयांच्या अभिभाषणाच्या अनुषंगाने, परंतु दुर्दैवानं आम्हाला ती संधी त्यांनी उपलब्ध करून दिली नाही. आणि ते भाषण आम्ही त्यांना विनंती केली आमचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुल गांधी साहेबांनी की माझं अध्यक्ष महोदय 2 मिनटं ऐका, जे 2 लोक 4 लोक बोलायचं राहील त्यांचं बोलणं होऊ द्या आणि मग प्रधानमंत्री महोदयाचं भाषण सुरू करा. पण कोणी ऐकायला तयार नाही. म्हणजे त्या विरोधी पक्षनेते पदांचा जो सन्मान आहे तो सुद्धा स्पीकर महोदयाने राखला नाही. त्यांचा स्वतःचा माईक बंद करून टाकला LOPंचा, विरोधी पक्षनेत्यांचा, आणि पंतप्रधान महोदय भाषण करायला उभे राहिले. आणि मग सर्वच्या सर्व सभासद त्या भाषणाला विरोध करू लागले, हंगामा केला. 2.5 तास भाषण करत होते, 2.5 तास हंगामा चालू होता. मी इतिहासामध्ये पहिल्यांदा अशी नोंद पाहतोय की प्रधानमंत्री महोदयांनी या वेळेला, मला त्या हंगामाच्या वेळेला, प्रधानमंत्रीच्या भाषणाच्या वेळेला मला अटल बिहारी वाजपेयींची आठवण येत होती की किमान त्यांच्यासारख्या माणसांनी विरोधी पक्षाचं ऐकलं असतं आणि ते 2 मिनटं खाली बसले असते. पण यांना इगो होता की मी प्राईम मिनिस्टर आहे. अध्यक्ष महोदयाची सुद्धा तयारी नव्हती की त्यांना 2 मिनटं खाली बसा आणि LOPला बोलू द्या, काय म्हणणं ऐकू तरी. मला हे नवीन चित्र हे सगळं या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि म्हणून मध्येच मिश्किल गोष्टी विरोधी पक्षावर करत होते, त्यांचे सभासद त्याच्यावर हसत होते. ठीक आहे, कोणावर कोणीतरी हसत असतं. विरोधी पक्षसुद्धा निश्चितपणाने यावेळेला त्यांना पुरून उरला. पंतप्रधान महोदयाचं भाषण संपल्यानंतर सुद्धा आम्ही ते आंदोलन सोडायला तयार नव्हतो, पण त्यांचं भाषण संपल्यानंतर आम्ही आंदोलन थांबवलं. अशी सुरू झाली होती गंमत की प्रधानमंत्र्यांना असं वाटत होतं की मी अजून भाषण लांबेल, पण आंदोलन करते किंबहुना वेलमध्ये उतरले लोक अजून थांबवायचे. म्हणजे कुणीही माणूस त्या विरोधी पक्षातला एकही खासदार बाजूला झाला नाही 2.5 तास. त्यांची एकच विनंती होती की तुम्ही आम्हाला काही लोकांना बोलू द्या, मणिपूरवर बोलू द्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलू द्या, नीटवर बोलू द्या. अहो, राहुलजीने तर हे सांगितलं होतं की नीटवर बोलण्यासाठी एक दिवस आणखीन द्या. तर आम्हाला असं वाटलं की त्यांनी ऐकलं काय की आमचं, की आजच भाषण करा आणि उद्या नीटवर बोलायला देतील. पण नाही, नीटवर बोलायला दिलं नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलायला दिलं नाही. आणि आज त्यांनी त्यांचं भाषण करून घेतलं आणि सभागृह थांबवलं. हे नवीनच आम्हाला पाहायला मिळालं हे चित्र. बघू आगे आगे देखो होता है क्या.
तुम्ही म्हणाले मणिपूरच्या सदस्यांना बोलू दिलं नाही. ज्या मणिपूर प्रश्नावरनं मागच्या वर्षभरापासून विरोधी पक्ष आवाज उठवतोय त्या मणिपूरच्या सदस्यांना सभागृहात बोलू दिलं जात नाही, नेमकं काय म्हणायचं याला?
मला असं म्हणायचं आहे की यांना मणिपूरबद्दल काय अलर्जी आहे किंवा काय दुश्मनी आहे मला माहीत नाही, की एवढं मणिपूरमध्ये उभं मणिपूर जळत होतं तर आजपर्यंतही पंतप्रधान महोदय त्या मणिपूरला गेले नाही आणि आजसुद्धा मणिपूरचा आग्रह होता. पण एक गोष्ट मला यावेळेला जाणवली की या वेळेला विरोधी पक्षाचा आवाज त्यांना दाबता आला नाही.
विरोधी पक्ष हा तटून होता. त्यांना असं वाटत होतं हे कधीतरी बोलणं बंद करतील किंवा हंगामा बंद करतील, नाही झाला. आणि म्हणून मला निश्चितपणाने एका गोष्टीचा आनंद आहे की विरोधी पक्षाची भूमिकासुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडता आली, हे या ठिकाणी आज विशेष आहे. धन्यवाद.
ओके.
तुम्ही संसदेत झालेल्या गदारोळाचं समर्थन करताय किंवा हंगामाचं समर्थन करताय?
गदारोळाचं समर्थन ना विरोधी पक्ष नेता करत असतो किंबहुना सत्ता पक्षातले लोक करतात. पण गदारोळाची वेळ कोणामुळे आली हे मला जनतेला सांगितलं पाहिजे. नीटवर आणि मणिपूरवर बोलू द्या इतकं म्हणायचं, त्याच्यामध्ये जर एखाद्याचा इगो आडवा येत असेल तर ही लोकशाही संसदीय पद्धतीने चालणारा आपला देश हे कुणाचं तरी एकमेकाचं ऐकून हे सभागृह चालवावं लागतं. हे चालवलं जातंय का ही सुद्धा जनता पाहते. त्याच्यामुळे त्याचा समर्थन करणं आणि न करणं हा मुद्दा नाही आहे. त्या हंगामा करण्याची वेळ कोणामुळे आली हे आमच्या देशातले नीटचे परीक्षा दिलेले सगळे विद्यार्थी आणि त्यांचे पालक पाहत आहे, ज्यांच्यासाठी आम्ही हा गदारोळ केला आहे. धन्यवाद.
हाथरसची घटना घडली आहे आणि 100हून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे, याबद्दल काय सांगाल?
हाथरसच्या घटनेबद्दल आम्हाला सभागृहामध्ये जो हंगामा चालू होता त्यावेळेला चिठ्ठी आली, परंतु राहुल गांधी साहेबांनी 2 मिनिटात ताबडतोब सगळ्या सभासदाला शांत केलं. हाथरसच्या भूमिकेवर पंतप्रधानांनी भूमिका मांडली की मी त्यांच्या आत्म्याला श्रद्धांजली वाहतो, त्यांना काय आम्ही देणगी देऊ वगैरे वगैरे. परंतु राहुलजींनी सांगितलं आपण शांततेत हाथरसची घटना ऐका. परंतु दुर्दैव हे आहे की ती हाथरसची घटना त्यांची चिठ्ठी वाचून झाल्यानंतरही माननीय पंतप्रधान महोदयांनी भाषण खूप वेळ केलं आणि त्यावेळेला खूप टिंगलटावळ्या विरोधी पक्षाच्या केल्या, खूप लोक हसत होते, बोलत होते. अशी मोठी दुःखद घटना आपल्या देशात घडत असेल तर निश्चितपणाने मला असं वाटतं की त्यानंतर तरी किमान पंतप्रधान महोदय सिरियस व्हावे असं आम्हाला वाटलं होतं. ते सिरियस झाले नाही, उलट अजून हसून आणि टिंगलटावळ्या करून भाषण केलं, हे काही आम्हाला योग्य वाटलं नाही. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.